गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज मी दाखवते कोलंबीची भाजी झटपट होणारी. तर त्याच्यासाठी ही कोलंबी आहे, जवळजवळ एक बाऊलभर कोलंबी आहे, ती साफ केलेली आहे, दोरे पण काढलेले आहे आणि छोटी कोलंबी आहे आणि लालवाली असते ना ती, आणि दोरे काढून वगैरे धुवून वगैरे ठेवलेली आहे. आणि त्याच्यासाठी एक मोठा मीडियम साईजचा कांदा बारीक कापला आहे, नंतर दोन छोटे छोटे टोमॅटो कापले आहेत मी बारीक, आणि एक टेबलस्पून आपल्याला आलं लसूण आणि मिरचीचं वाटप वाट वाटण आहे ते आहे ते घेतलं आहे. आता आपण फोडणी करूया आपण याची. आता पातेल्यामध्ये दोन टीस्पून मी तेल घातलं आहे, दोन ते तीन टीस्पून, आणि त्याच्यात आपण आता अर्धा छोटा चमचा मोहरी घालूया आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं. हे चांगलं तडतडलं की आपण हिरवी मिरची आणि आलं लसूण ह्याचं जे वाटप आहे ते मी असं करून ठेवते, तर ते घातलं आहे. आता हे जरा एक मिनिट चांगलं असं परतून घ्यायचं त्या तेलात, त्याचा कच्चेपणा जो आहे तो जायला पाहिजे, तोपर्यंत हे चांगलं तेलामध्ये एक मिनिट परतून घ्यायचं. आणि आता आपण कांदा आणि कांदा टाकूया. ही झटपट होणारी भाजी आहे. कांदा टोमॅटो सगळं एकदम टाकायचं. आणि चपातीबरोबर, वरण भाताबरोबर सुद्धा साईड डिश म्हणून अशी, किंवा भाकरीबरोबर छान लागते ही, आणि होते पण पटकन. फक्त हे कांदा आणि हे मसाला तयार व्हायला जरा वेळ लागतो, नंतर कोलंबी काय पटकन शिजते. हे असं वेगवेगळं भाजायची पण गरज नाही, कांदा आणि टोमॅटो एकत्रच घालायचं आणि चांगलं आता हे कांदा टोमॅटो अगदी चांगला टोमॅटो जरा गळेपर्यंत थोडं भाजायला द्यायचं. झाकण ठेवून दोन मिनटं आपण ठेवूया आणि नंतर परत दाखवते मी. हे बघा, आता कांदा थोडा बावला आहे आणि टोमॅटो पण थोडा गळला आहे, पण एकदम पूर्ण नाही झाला आहे. आता त्याच्यामध्ये एक चमचा मी मीठ टाकते किंवा चवीनुसार मीठ, आणि याच्यात आपण आता हळद आणि मालवणी मसाला इथे टाकायचा. अर्धा छोटा चमचा हळद, दोन छोटे चमचे भरून मी लाल तिखट टाकते किंवा चवीनुसार, आणि थोडंसं अर्धा चमचा, अडीच चमचे छोटे चमचे मी लाल तिखट टाकले.
ते आपण परतून घेऊया. आणि परत आता मीठ घातलं आहे, त्यामुळे आता पटकन आता कांदा आणि टोमॅटो पण आपला शिजणार. आणि अगदी सुकं वाटलं तर जरासं पाणी टाकायचं आतमध्ये, कारण थोडीशी ग्रेव्हीवालीच भाजी आपल्याला करायची आहे. आता झाकण ठेवून दोन मिनिटांनी मी दाखवते. या दोन मिनिटांनी आता चांगलं एकजीव झालं आहे ते कां <coughs> कांदा आणि टोमॅटो. आता गॅस बारीक करून त्याच्यामध्ये आपण धुतलेली जी कोथंब को कोलंबी आहे ती घालायची. आणि आता चांगलं जरा ढवळून घ्यायचं. साडेतीनशे ग्रॅम ग्रॅममध्ये मोजायला गेलं साडेतीनशे ग्रॅम कोलंबी आहे. आणि जर ह्याच्यात जर बघितली तर ती एक मोठा बाऊल भरून कोलंबी आहे. आता थोडं असं जरा परतायचं. गॅस आता मीडियम करूया परत. थोडंसं दोन मिनटं आपण ही कोलंबी चांगली परतून घ्यायची. आणि कोलंबी शिजायला वेळ नाही लागत. अशी सुकी भाजीसुद्धा करू शकतो. त्याच्यात भरपूर अशी मूठभर तरी कोथिंबीर घालायची. सुकी भाजी पण करू शकतो, पण आम्हाला जराशी ग्रेव्ही बरी वाटते. तर थोडंसं त्याच्यात परतून झाली की थोडंसं मी पाणी टाकणार आहे नंतर, मी दाखवते. अशी सुकी भाजीसुद्धा आपण करू शकतो. आता मी मालवणी मसाला टाकला. जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुम्ही लाल तिखट घाला, जवळजवळ दोन चमचे, दोन छोटे चमचे, आणि एक चमचा गरम मसाला घाला, मग ते तसंच सेम लागतं. आणि मालवणी मसाला सगळीकडे मिळतो, तो पण वापरू शकता. हे बघा, आपण आता थोडं ढवळलं तर ती जरा आकसते कोलंबी. असं दोन मिनटं जरा ढवळायचं. आणि जर अशी सुकी करायची असेल तर ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून पाच मिनटं शिजवायची. त्याच्यानंतर ती भाजी झाली. पण आता आम्हाला जरा ग्रेव्ही पाहिजे, त्यामुळे मी जवळजवळ अर्धा कप पाणी घालते आतमध्ये.
आता झ झाकण ठेवून आपण पाच मिनिटांनी बघूया. बघा आता पाच मिनटं झाली आहेत, आपली भाजी तयार आहे. पण आता ह्याच्यामध्ये मी जरा कोकोनट मिल्क पण टाकते, त्याच्यामध्ये जरा ग्रेव्ही जरा रिच होते. अशीच भाजी पण आपण खाऊ शकतो, पण कोकोनट मिल्क जे आहे ते मी टाकते, खोबऱ्याचं दूध. तर तुम्ही काढू पण शकता किंवा असं रेडीमेड मिळतं ते गरम पाण्यामध्ये आपण गरम पाण्यात एक चमचा मोठा चमचा घातला आहे आणि मी असं चांगलं मिक्स करून घेतलं आहे. अशी पावडर असते, मॅगीचं वगैरे मिळतं, मग ते आता मी ह्याच्यामध्ये घालते. कलर पण चेंज होतो आणि जरा ग्रेव्ही रिच होते. आता हे घातल्यानंतर जास्त असं उकळायचं नाही, दोन मिनटं आता उकळू द्यायचं झाकण ठेवून आणि मग झालं, जास्त वेळ ठेवायची गरज नाही. बघा दोन मिनटं झाली आहेत कोकोनट मिल्क घातल्यानंतर आणि मग अशी झणझणीत आपली कोलंबीची भाजी झालेली आहे, लिटिल विथ लिटिल ग्रेव्ही. आणि जर सुकी करायची असेल तर सुकी पहिली दाखवली तशी पण तुम्ही खाऊ शकता. आणि भाकरीबरोबर, चपातीबरोबर, सगळ्याबरोबर छान लागते. आणि अशी करून बघा आणि सांगा कशी वाटली ते. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thanks thanks for watching. Bye.